आमच्या एरियाला बरंच पाणी आहे राव. लय दिवसातून आलो काय आला हाय का गेलंय? अरे
माझ्यावर लय अन्याय झालाय.
काय झालं?
माझा माल चोरीला गेला, अक्का बसलेला माल चोरून नेला पोरांनी, ते सोन्याच्या पोरांनी नेलाय. माझी कोंबडी चोरून नेली
सोन्याची पोरं, सोन्याचं कुठं लग्न झालंय हो?
सोन्याच्या जोडदारांनी.
हा, असं म्हणा ना. पण अहो तुम्ही रडताय, पण काय झालं नक्की सांगा की.
मी रोडला बसलो तर माझा माल इकून सगळ्या पोरांनी चोरून नेला.
अहो तुम्ही काहीतरी केलं असेल का असा चोरून याला?
माझी कोंबडी चोरून नेली, कोंबडी पण चोरून नेली.
तुमचा बाप काय म्हणला नाही तुम्हाला?
मी घरी गेलो, म्हातारा म्हणलं,
अहो काय म्हणलं म्हातारा? म्हणलं असेल ना काहीतरी, म्हणलं होय नुसतं.
म्हातारा पैसे पोरं गेली आणि ती म्हणले मोहन बावनी कोंबडी द्यायला सांगितले आहे.
होय,
हा, आणि मी घरी गेलो.
आपण म्हाताऱ्याने तुम्हाला हाणलं फिरलं नाही होय?
मी घरी गेलो, म्हाताऱ्याला मला पैसे दिले का? म्हातारा मला त्याजवळ दिले का? म्हणलं माझ्याजवळ नाही दिलं.
मग
म्हातारे काढा काढा दोन माझ्या काढा खाली टाकले.
अशा टाकल्या होय.
हा.
अहो आता ऐका, तुम्ही रडू नका. ह्याच्यातून तुम्हाला फक्त सरपंच वाचू शकतोय. आपण काय करू, मीटिंग बसू.
काहीतरी केलं पाहिजे, सरपंचाबरोबर मिटिंग लावली पाहिजे. या सोन्याला सोडायचं नाही आता.
काय अहो त्याला धरा, काही करा, पण तेवढं बघा. आता रडू नका, मी जातो.
मोहन शेठ,
काय बाबा, काय झालं?
काय आलं?
काय झालं? मी टेन्शन मध्ये. काय झालं?
काय झालं पण सांगा, काय अन्याय झाला?
माझ्या लय अन्याय झाला, लय अन्याय झाला. आता हरी गेला, हाजी मला सरपंचावर मिटिंग लावायची. लय अन्याय झाला माझ्यावर.
हा,
आता आहे ना सरपंच मला 10 कोंबडी लागली तरी दोघांना खायला चालते बरं का, पण त्या सोन्याची जिरवणार
मी तुमचाच आहे. हा, मी बी आहे जिरवाय, मी तुमचा जिरवाय.
सोन्या.
शेठ, ओ शेठ, ओ शेठ.
मला माहितीये, माझ्यासाठी तू भाऊ फोन केलता बरं का, त्या टायमाला आणलं होतं का नाही त्यांना आपण.
हा, हा, हा शेठ.
तो माझाच आहे, माझा आहे ना तो.
हा. हा?
भाऊ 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 भाऊ,
हा. नका रडू आता,
त्याला सोडायचं नाही.
नाही सोडायचं. मोहन शेठ, माझं खाऊन तरी वजन कमी आहे ना.
मामा
आज त्या पंचक्रोशीत आपण 10 एकर फुकली, त्यासाठी परत 5 एकर फुकणार.
अख्ख्या राणा माया नादी कोण लागत नाही नादी. बाबू म्हणतात बाबू मला, मी आहे तुमच्यासाठी मोशन, मी आहे होय.
अरे मी 5-5 भाकरी खायचो, त्या सोन्याच्या कारणाने माझं 10 किलो वजन कमी झालं. टेन्शन नाही त्या, तुला काय सांगायचं, लय टेन्शन मध्ये भाऊ, लय टेन्शन मध्ये.
मी आहे ना मोशन, रडू नका तुम्ही.
लय अन्याय झाला, लय अन्याय झाला.
नाही नाही, आता आता तुम्ही कपडे बदला आणि सरपंचा जा आणि सरपंचाची गाठ घ्या आणि त्यामुळं त्या सोन्या बी खऱ्याला आपण सोडायचं नाही.
बरं चालतंय, बरं चालतंय, घेतो गाठ. चालतंय चालतंय,
चांगला एंगा दाखवायचा त्याला आपण, सोडायचा नाही अजिबात,
बरं चालतंय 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 चालतंय.
सोडायचं नाही त्या सोन्याला.
तू येशील ना माझ्या बरं?
हा मी आहे तुमच्यासोबत, कायम तुमच्यासोबत मी आहे मावशी, रडू नका अजिबात.
तुझी तुझी मूर्ती लहान पण कीर्तीला मान दिसते याला करावं.
हा मी आहे, रडायचं नाही,
दिसाय बारे दिसते पण तिच्या मोठ्या
रडायचं नाही मावशी, तुम्ही गा बसा.
मी टपल्या गडी असतो, मला त्या सोन्याने रडवलं, भाडकावणी मला रडवलंय.
वीस खारायचा सोन्या बी खार वाढायचा,
आता मी सोडणार नाही त्याला, त्याला कापून टाकीन, फाडून टाकीन, तोडून टाकीन.
त्याला तुमचा इंगा दाखवायचा.
आता मी सरकलो. बाबू तुम्हाला भेटलं लय बरं वाटलं. ते आता सोन्याला सोडणार नाही. आता तुला भेटल्यापासून माझ्या अंगात एनर्जी आली आहे, माझ्या अंगात एनर्जी आली आहे. शंभो हर हर महादेव. <laughs> Yes! त्या सोन्याला सोडणार नाही आता, सोडणार नाही त्याला, सोन्याला सोडायचं नाही आता, भले काय पण होऊ.
सोने तरी होता अर्धे, तो मौन फार डोक्यात पडलेलं आहे, नुसतं अंगाने वाढले. बाबूच तरी बारीक असलं ना हाईट, तरी त्याचे विचार लय मोठे आहेत. आपल्या माळराना नादी कोण लागत नाही नादी. हा.
सोन्याला गोडाच लावतो आता सरपंचाकडून. सोन्याला सोडणार नाही आता. पंचकृषीत आपल्याला नाद करायचा नाही. 10 एकर फुकले, 5 एकर सोन्यासाठी फुकणार. हा सोडणार नाही सोन्याला आता सरपंच. आता मला शर्ट बदलून आहे ना, शर्ट बदलून मी सरपंच जाणार, सोन्याला हिसका लावणार आता. सोडणार नाही सोन्याला.
सगळा का चांद उरकला का?
उरकते ना, उरकते ना,
ए सोनी, उठ, मा नंबर आहे.
ए, माझा नंबर आहे.
अरे ते तुला कळणार का? पाटील आले आता, उठ की.
ए पाटील, मी नाही ओळखत, जा पाटील बिटील, जा तिकडे.
ए उठ, सर माग, माझा नंबर आहे.
काय संबंध? कोण पाटील? मी नाही ओळखत पाटील बिटील कोण.
उठ उठ लवकर. आता कळना वय, सर माग इथं.
पाटील हो,
ए सांगेला कोण
पण
पाटील हो,
पाटील? जा तिकडे.
पाटील आला इथं, माझा नंबर आहे आता.
पाटील घरी घरी.
मारून टाकीन, मारून टाकीन.
हा घरी अख्ख्या गावाला विचार इथं पाटील कोण आहे.
पाटील आहे गावातलं, गावातलं पाटील मारून टाकीन. थांब जरा 5 मिनिटं.
ए चांद, उरक पटकून, उशीर होतोय.
बरोबर सेठ बोला.
गावात मीटिंग तुला कळना का इथं कोण?
बरोबर पाटील साहेब बोला. चुके चुकलं ना, आला होता आत्ताशी.
माझा नंबर आहे ना इथं. आला म्हणजे तुला कळत नाही का इथं मी इथं पाटील आलोय म्हणून? पाटील आहे, कोणाचा नंबर घ्यायचा नाही आधी.
बरं बरं, तुमचा नंबर बघा पहिला.
हा विचार लवकर, मीटिंगला जायचे गावात पटकुनी.
बरं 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 चालते.
बाजूला खासदार आमदार.
जाईल त्याची
आजूबाजूला खासदार आमदार, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
सरपंच खाली या.
काय आलं मग?
तुमच्या पाया पडून आले, अत्याचार झाला सरपंच, तुम्ही याचा निर्णय घ्या.
काय झालं काय पण?
काय माझा पाले भाजीपाला पण त्या पोरांनी चोरून नेले, त्या सोन्याच्या जोडीदारांनी काय, आणि माझ्या कोंबड्या पण चोरून नेलेत.
कधी? कधी?
2 दिवस झाले.
कसं काय?
हा गपची माई खोडखोड करता, मी त्यांच्या काय आद्यात नाही मध्यात नाही, माझ्या कोंबड्या चोरून नेल्या. तुम्ही ह्याच्या काय तर निर्णय घ्या. ते पोरं मोकर मायची वादिवाद घालतात.
आणि नक्की प्रकार काय तुमचा?
हा सोन्याला बोलून घ्या तुम्ही पहिलं, सोन्या सांगेन सगळं. सोन्यामुळे सगळं वादिवाद झालेलं आहे. चला इथं आपण बसू, वाटलं 2 मिनिटं बोलू, वाटलं तुम्ही सोन्याला बोलून घ्या.
बस बस, टेन्शन नको घेऊ.
काय झालं ऐका की माझं, मी बसलो होतो रोडो मालिक आहे, आणि मालिकता ऐकता काय झालं, ते सोन्या आलं तिकडून.
काय झालं? हा.
सोन्याला म्हणलं आजच्या पंचकृषीत आपलं नाव नाही काय, मी 10 एकरचे फुकली, फक्त माझे 5 एकर राहिले.
हम्म. हा.
आणि मला सोन्या काय म्हणतोय काय, फक्त 5 गुंठे राहिले. मी खाडकून त्याच्या कानाकडे टाकली, सरपंच मा काय चुकलं?
अरे मग त्या मारायचं कशाला तू?
हा त्याने काय त्याची काय गरज आहे मनाची, 5 गुंठे राहिली, हे राहिलं ते राहिलं. बरं त्यांनी नंतर काय केलं, मी रोडा माल घेऊन बसलो होतो, त्याने काय केलं, मी बसलो होतो मालिका, मी इकडे तिकडे बसलो, ते गपचिप काय केलं, मी इकडे तिकडे मा दुर्लक्ष, 2 पोरं होती दुर्लक्ष केलं, आणि त्या पोरांनी काय केलं माहितीये का, मा माल दोन्ही साईडने चोरला.
हम्म. हा. हम्म. हा.
हा आणि गपचिप काय केलं, आमच्या पोल्ट्री गेला, पोल्ट्री जाऊन काय केलं, कोंबड्या आणल्या.
हा.
आणि आमच्या म्हाताऱ्याला काय म्हणतोय माहितीये का, मोहन शेटने काय झालंय, मग कोंबड्या द्यायला सांगितल्यात, मी त्याला पैसे दिल्यात आणि मला तर का रुपये दिले नाही. आणि म्हातारे विचार तुम्हाला पैसे दिले का, म्हातारे म्हणलं तुम्हाला पैसे दिले का, एवढंच मी 2 वेळा म्हणलं. आणि म्हातारे म्हणलं नाही पैसे दिले, आणि म्हातारे खडा खडा माझ्या 2 काम टाकले. सरपंच तुम्ही निर्णय घ्या, मला बाकीचं काय माहिती, निर्णय घ्या तुम्ही.
बरं, अण्णाचा नंबर दे, मी त्या सोन्याला फोन करतो.
सोन्याला फोन करा आणि ती कसल्या परिस्थिती बोलून घ्या. सरपंच तुम्ही सोन्याला फोन लावा आणि फोन आहे ना स्पीकरवर टाका.
हा. हा. बरं बरं, चालते चालते.
टाका.
हा बघ, सोन्या फोन लावला बघ.
हॅलो.
सोन्या आहे का तिथं?
अण्णा, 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 काय झालं?
काय झालं?
का फोन आलता?
काय झालं पण?
फोन का आलता? सरपंचाचा फोन आला होता.
हा.
परत मी बोललो ना त्याबरोबर.
हा.
का परत फोन आला?
अण्णा अण्णा थांबा, चारदा फोन लावतो, चार इकडे इकडे.
का? लगेच लावून लगेच बोलव 2 मिनिटाच्या लगेच येऊ दे त्याला पण.
हा, लगेच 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 लावतो, लगेच लावतो, लगेच लावतो. हा, लगेच लावतो.
लाव लगेच. का फोन आला होता?
मग ते मोहनीच्या ह्याच्यामुळे आला असं अण्णा.
लाव लगेच बोल. लावला का चानला फोन?
लावतो अण्णा, अण्णा, एक मिनिट.
किती वेळ झालं?
हॅलो
ही नकरी वर तुमची गावातली तर माया माग.
हॅलो हॅलो, चार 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 इकडे.
मोहन, ते सोन्या नाही का, सोन्या आपलं ते मित्र तो.
सोन्या आपला, हा माळरानवाला सोन्या.
हा, त्याला मोहन लय त्रास देत, त्याला लय त्रास देत त्याला.
हा, काय विषय झाला?
त्याला लय 2-3 दिवस त्रास देत आहे.
हा, मला सरपंचचा फोन आलता, काहीतरी विषय झाला आहे.
हा,
सोन्याला घेऊन ये तिथं सरपंचच्या घरी, मी आलो लगेच.
येऊ का तुला घेऊन?
हो, त्याला घेऊन ये तिथं.
बरं, ते फोन आला थांब जरा. हा, सोन्या बाबा बोल ना, बोल की. अरे हाय की दुकान पाटील सेट आलं तर कुठे यायचे? बरं बरं, काय झालं का? अयो, काहीतरी झालं दिसतंय. आलो लगेच, आलो आलो आलो.
हा, कटिंग वर का लगेच लगेच जाऊ आपण.
चल, त्याला काहीतरी आणलं लगेच झालं काहीतरी. आता यायचं का लगेच?
हो चालते. कट कट नाही नको, कटिंग वर का आपण लगेच सरपंच इथे या. सोन्याला, सोन्या भावाला घेऊन तिथे सर तिथे या.
चला, त्याला घेऊन येऊ का?
हा, ये ये.
बरं चालतंय, कटिंग करून चालतं लगेच.
हा चालतंय.
ओ चमा, माय कॉलेज.
इकडे
चमा अण्णा, हरभरा घ्या. अरे काम केले.
इकडे.
ओ काय झाले? अयो अयो अयो, अण्णा का हो? अयो अयो, अण्णा, अण्णा, अण्णा.
परत जर तुमचं काळं तोंड दाखवताल तर सांगितलं नाही म्हणसाल, आणि तो मौन्या टोऱ्यानं तुम्हाला एका बुक्कीत हागवीन, लक्षात ठेवा. सांगितलं नाही म्हणसाल, परत जर इकडं आला तो विषय जर नाही ना तुम्ही मिटवला तर तुम्हाला काठी आणि तुमचं तोंड आणि तुमच्या टांगड्या एवढंच तुम्हाला, बाकी बाकी काय नाही करणार. परत इकडं सरपंच कोणी विषय मिटून मोहनचा तुमचा आणि सगळ्यांचा विषय मिटून यायचं. परत सांगणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा.
अरे त्या मामाने चिल्ले रे मागवली आपण हा.
हा मग बाई माऊन्याला लय मारला पण.
मग मग पार्टी बिर्टी एक नंबर. आतापासून मी तुमच्यात ना असल्या ह्याच्यात फंदात पडणार नाही काय.
मग काय तू करणार?
लय मार खाल्लाय, लय मार खाल्लाय. नाही नाही, मी नाही तुमच्या बरोबर आता जा.
मग काय करणार काय तू?
नाही नाही, पार्टी बिर्टीला नाही. मी आजपासून सगळं बंद.
म्हणजे ग्रुपच सोडणार होय? सगळं सोडणार?
हा, सगळं सोडणार.
काय का?
मग काय असं चोऱ्या बिऱ्या काय बरोबर असतंय होय, हा?
अरे चोरी आपण केली कुठं पण असं म्हणतोय ना.
अरे पण मौन्याने किती मारलं राव हा?
किसी दो जहां मिल सी गई, लेके वो पंखों में खुशियाँ।
अहो, ते काय पोरं बिरं बघतात आपल्याकडे. दगडी हाणतात ते पाण्यामध्ये.
अगं आपल्या इथले दिसतात ते.
मासे का बघतात ते गायबाने?
काय माहिती, चल.
अरे उठकी बघ कसले आहेत. कोण आहे रे पण? गांड्याचा फोन आला. कोण रे त्यांचा फोन आला? हॅलो, हा सरपंचाच्या घरी. बर बर, आलो आलो. ऐक की, शांत फोन आलता.
काय म्हणतोय?
त्या मोहनचा विषय पांगला आहे, म्हणजे सरपंचापाशी.
हा.
तर काय करायचं, आपल्याला बोलावले.
नको, मोबाईल बंद करून टाक. आपण नाही, नको जायला नको त्यांच्या हा, बंद करून टाक.
मोबाईल बंद करायचा. काय करू दे.
हा चल, बंद करून टाक, टाक बंद हा बस, फोनच उचलायचा नाही आता.
स्विच ऑफ करतो. आता काही विषय नाही ना.
विषयच नाही.
जाऊ दे, आहे का लय मार खायला लागेल तिथं बाबा.
लय मार खाल्ला बाबा अगोदर.
येड आहे काय?
येडी येत नाही. चल आपलं.
काय खरं यांचं.
ओ त्या पाटलाला फोन लावून त्याला बोलून घ्या.
लावतो लावतो.
घ्या बोलून राव.
फोन लावतो. हॅलो पाटील, सरपंच बोलतोय. घरी या इथं, वाईट प्रकार झालाय इथं. लावला फोन. येतोय पाटील.
येऊन द्या, लवकर बोलून घ्या.
येतोय येतोय.
मायावर लय अन्याय झाले पण सरपंच.
येतोय.
तुम्ही आता निर्णय घ्या बरं का, नाही तर गावात असा विषय होत राहते बरं का.
शांत शांत. शांत शांत.
कोंबड्या नाही लोक कोणाचे काय ना, लय अवघड झाले बरं का.
नाही ना, होईल होईल, समजा होईल.
हा? माझ्या अन्याय झालाय.
करू करू
असा अन्याय दुसऱ्या हो नाही. तुम्ही ह्याच्यावर डिसिजन घ्या आणि मीटिंग लावा घरी तुमच्या. तुमचं वजन लय आहे.
लगेच, लगेच, लगेच meeting लावतो संध्याकाळी.
काय? आम्ही मतदान तुम्हाला करतोय बरं का.
हा मग इलेक्शन आल्या पुढे लगेच तुम्हाला मतदान देणार ना आम्हाला?
काय हा. आम्ही तुम्हाला निवडू आणा, फक्त आम्हाला एवढ्यात सोडवा. बघा त्याचा जोडीदार आलाय.
हा, काय विषय झाला?
सरपंच तुमचे रक्त मारतोय,
अरे यार, थांब
हा
सरपंच तुमचे रक्त मारतोय राव.
थांब बाबा, थांब.
मी काय केलंय गुन्हा?
थांब होतं, थांब ना, थांब ना सरपंच.
हा
सरपंच तुमचे रक्त सोन्याला बोलून घ्या राव. या आलेला माझ्या मुस्कट टाकतोय राव.
बिना पाटीलची काय इज्जत आहे का नाही? बिना कपडे बदलता इथं आलोय मी. हा, कुठे आहे सोन्याला?
अरे सोन्या पण येतो, थांबवाय थांबवाय.
बोलून घ्या पटकून.
हा, येतो येतोय सोन्या फोन केला, अण्णा फोन, अण्णा म्हणून पाठवतो.
हा, लगेच बोलून घ्या लगेच.
ए, बस बाबा, तू बस, शांत तू बस.
आले आलेला मुस्कट टाकतोय, माझी काही इज्जत आहे का नाही?
काय विषय झाला तू? बाबेने मारला तो. हा, इज्जत आहे का नाही पाटीलची?
बसा बसा बसा.
काय का नाही इज्जत?
तुम्ही इकडे बसा, सरपंच संग बसा तुम्ही.
हा बसतो. सरपंच आहे तुम्ही आहे म्हणून मी आलो इथं तुमच्यामुळं.
बसा बसा तुम्ही, बसा तुम्ही, बसा तुम्ही, बसा. तुम्ही बोलून घेतलं त्यासाठी बोलून घेतलं.
काय राव तुमचे देखता माझ्या मुस्कट टाकली सरपंच, तुमच्या देखता.
अरे काय प्रकार सांगायला पाहिजे काय प्रकार सांगायला
अहो पण त्यांनी सगळं ऐकायचं खाड करून माझ्या कानाखाली म्हातारा मारतय, कोणी पण येऊन मारतय.
तू शांत घे, शांत.
माझी काही इज्जत आहे का नाही सरपंच?
अरे तू शांत घे, शांत घे. बस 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 बाबा, बस बाबा बस.
मी तुमच्या इथपर्यंत आलो राव. घ्या सोन्याला बोलून घ्या.
येतोय सोन्या, येतोय. अण्णा म्हणून पाठवतो सोन्याला.
आता निसता मारच खातो मी.
ते का आला सोन्या.
या अण्णांनी लय आणलंय ताण आपल्याला माहिती का? लय चोपलं आपल्या दोघांना.
सरपंच सोन्या आलाय,
हा, पाटील आला.
पाटील साहेब आले ना.
असं असतं होय, होय.
सरपंच सोन्या आलाय, सरपंच सोन्या आलाय.
ही
या मावण्यामुळे लय मार खाल्ला माहिती का?
ए, शांत घ्या ए.
हा?
अरे बा थांब.
ए मावणे,
ए, सरपंच आहेत ना इथं?
ए, बस.
हो, 2 मिनिटं. सरपंच आणि पाटील आहेत ना इथं?
किती मारले किती मारले किती किती मारले तू किती
बघ हे बघ, अण्णांनी बोचवलं आता घातलं माझ्या.
इथं आहेत ना इथं
मारले?
अरे थांब नाही, थांब एकदा बस ते.
पाटील आणि सरपंच आहेत ना इथं? 2 मिनिटं. हा, ए, इथं आम्ही दोघं बोलून तेच ऐकून घ्यायचं, शांत बसायचं, कोणी काय बोलायचं नाही.
अण्णांनी बघ बोचाचं झालं पाटील बघ.
आम्ही आहे ना इथं, आम्ही आलो आता.
हा थांब थांब नाही, बस नाही इथं गप.
शांत गप बसायचं इथं. ए, उभा राहा इथं, गप शांत बस.
का तू मारलं?
नीट नीट सांगा, नीट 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 सांगा नीट.
ए, सांगितलं ना मी एकदा तुम्हाला.
अरे बसकी थांब इकडं, थांब इकडं.
ए, हो माग साईडला बस.
सरपंच पाय बसू बस तुम्ही.
कुठं?
सरपंच, सरपंच लय अन्याय झालाय.
इथं उभा राहा, इथं साईडला बस, थांबा इथं 2 मिनिटं.
इथं उभा थांब. ए, थांब इथं उभा.
सकाळ जरा मार खातोय सरपंच, ऍडमिट करायची वेळ आली सरपंच.
थांब इथं. मग विषय काय झाला नक्की आम्हाला कळू दे ना की आम्ही आहेत ना इथं.
सांग ना नक्की काय झालं ती.
मी बसलो होतो रोडला.
हा
नाही नाही, पहिल्यांदा काय झालं,
हा,
हा
सोन्या आलता माल घ्यायला, सोन्या माल घ्यायला आला आणि मी म्हणलं अख्ख्या पंचकुशीत आपण नाव 10 एकर फुकली, 5 एकर राहिली.
हम्म.
यांनी हारलं तर पाय कान घाल.
तो एवढं म्हणलं, एवढंच म्हणलं, म्हणलं एवढंच म्हणलं,
अरे थांब की, बस ना बाबा, तू बस ना.
बस बस
तू बस ना.
एवढंच म्हणलं.
तुम्हाला सांगितलं शांत बसायला.
पाटील आहे ना, पाटील
आणि
ए तू बस के.
पाटील आहे की
आणि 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 सोन्या मला काय म्हणला,
इथं पाटील असल्या काय विषय नाही, सगळ्यांनी शांत राहायचं.
ते पाटील तू बस ऐकून घ्या.
सोन्या काय म्हणलं, किती एकर राहिली? म्हणलं 5 एकर. आणि मी सोन्या मला 5 गुंठे, मी खाड गुंठ्याच्या कानाखाली टाकली सरपंच. काय मला रागाच्या बरं रावला, मी कानाखाली टाकली त्याच्या डायरेक्ट.
मी तुमच्याकडे काय केलं सर?
तू का टाकले पण तू का टाकलं?
पाटील मला सांगा
पण चुकलं काय तुम्ही?
अरे थांब, 5 मिनिटं बस ना,
आता थांबा ना जरा, आम्ही आहे ना इथं.
बरं.
ऐकून घेऊ दे आम्हाला, ऐकून घेऊ दे ना.
सरपंच, तुम्ही नाही गप करायचे का नाही?
ए थांब 5 मिनिट थांब ना, ऐकून घेऊ थांब, ऐकून घ्या सगळं काय होते.
हा,
हा
आणि मग काय झालं, मी रोडला बसलो मालिक आहे, आणि सोन्याने काय केलं, रोडला बसता बसता मी इकडं तिकडं मन असं इचिलत केलं माझं, आणि का माल पळवला सरपंच, अख्खा
त्याने
कोणी पळवलं?
माल पळवला
कोणी पावला?
कोणी पळवलंय?
सोन्याने.
हे माल पळवलं तुम्ही?
मी नाही त्या म्हाताऱ्याचा घरी मार खाला, नाही तसा मार खाला. आणि मरू दे म्हणलं, जाऊ दे मरू दे. आणि काय केलं त्यांनी, पोल्ट्री गेली माझ्या.
नाही नाही
अरे पोल्ट्री गेली ना, त्यांनी आणलेला बी विचारता म्हाताऱ्याच्या म्हाताऱ्याकडून आमच्या कोंबड्या. आणि काय म्हणतात माहितीये का, म्हाताऱ्याला मोहन शेटला पैसे दिलेत आणि मला तर रुपये पण नाही दिला. म्हाताऱ्याला गेले गेले म्हणलं, तुम्हाला त्या पोराने सोन्याने त्या पोराने पैसे दिले का हो? ते म्हणले नाही दिलं. ते म्हणले की मोहन शेटला सांगितलंय. आणि म्हातारे कलाकार माझा का पैसा काय सरपंच, न्याय झालाच पाहिजे, न्याय
तू शांत शांत
थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा
झाला पाहिजे,
शांत शांत
थांबा
न्याय झाला पाहिजे, न्याय झाला पाहिजे.
शांत शांत हो ना बाबा. ए, अरे तू बस खाली, खाली बस.
थांबा जरा. पाटील आणि सरपंच आहेत ना,
पाटील आहे
ए, यार खाली बस ना बाबा तू.
2 मिनिट थांबा थांबा 2 मिनिटं, सगळं आम्हाला सगळं विचार करू द्या.
पाटील आहे पाटील आहे आपलं पाटील आहे बस.
2 मिनिटं थांबा जरा, आमचं थोडंसं बोलू द्या.
थांब की बाई, 5 मिनिट थांब ना.
सरपंच
सरपंच मी सर्वसामान्य माणूस आहे, मी गरीब माणूस आहे.
आहे, सरपंच पाटील इथं आलेत ना.
लय अन्याय झाला सरपंच माझ्यावर.
हा, कपडे नको त्यांना इथं आले का?
कशाची गरीब आहे? तुला बुद्धी आहे का? तुला अक्कल आहे का जरा?
ए सोनिया,
ए, यार थांब ना तू बाबा, तू
पाटील आहे बस
तुम्हाला सांगतो ना जरा शांत बसायला तुम्हाला.
तिथे मिटावतोय ना, थांब ना बाई.
पाटील आहे की.
इथं आहेत ना तर पाटील आणि सरपंच आहे ना इथं, काय होतं ते.
बस पाटील,
पाटील तुम्ही म्हणताय म्हणून मी शांत बसतो.
हा सरपंच, तुम्ही बोला आता काय
पाटील
तुम्ही बोला, सांग काय करायचं, काय केलं पाहिजे आता?
बोलायचंय पुढं. आता काय केलं पाहिजे ह्याच्या विषयाचा?
ए काय केलं पाहिजे सांग, तुझं काय मर्जी आहे?
आता
मला मिटवायचे सर, सरपंच मला मिटवायचे, मी कंटाळलो भांडण. सरपंच काय करायचं सांगा, मला पैसे पाहिजे बरं का, मला मिटवायचे पण पैसे पाहिजे, मला पैसे पाहिजे
कसले पैसे? पैसे देऊ
थांबा, पाटीलांनी इथं आता बघून घेईन काय पैसे काय विषय नाही. पाटील तुमचं द्या ना इथं.
मला पैसे
सरपंच का आपण काय मिटून घेऊया, तुम्ही काय बोलू नका.
ए, यार, थांब ना.
थांबा जरा.
ए, किती कोंबड्या चोरल्या तुला त्यांनी?
माझ्या 2 ते 3 कोंबड्या चोरीला गेल्यात.
किती पैसे पाहिजे तुला त्यांचं?
मला 1001 रुपये द्या सरपंच.
तू नुकसान सगळे किती झाले आता?
माझी 1,500 रुपये झाली, पण मला 1001 रुपये द्या. अहो, म्हाताऱ्याचं तर खाला खाला काला खाला टाकलं.
अरे, तू खाली बस, शांत हो, शांत हो रे,
थांबा ना जरा.
रुपये देत नाही, काय करायचं
ए, थांबा, तुला सांगितलं मी 2 मिनिटं थांब तू. पाटील इथं काय किंमत, सरपंच आम्हाला काय किंमत आहे का नाही इथं? तर तुमच्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे.
इथं कशाला आम्हाला जग मला बोलावं
हा कपडे न बदलता आहे का पाटीलची काय इज्जत आहे का नाही? अशा कपडे इथं आलोय मी. होय, थोडी इज्जत ठेवा काहीतरी.
शांत बस नाही तू, बस ना.
ते अण्णांनी बघ बुवा, तसं झालं माझं.
अरे थांब ना जरा, मग त्यासाठी आलो ना आम्ही इथं. थांब रे, त्या दाबून
अरे थांब ना, तू बस ना खाली.
खाली बस तू. थांबा जरा.
ए, माझा आला का तुम्हाला?
सरपंच हा सरपंच, यांना सगळ्यांना थोडं थोडं काहीतरी करायला लागणार यांना.
काय कर कर
सोडणार नाही गेला.
ए, तू नुकसान किती? 1,500 रुपये नुकसान झालं तुझं, बरोबर?
मला 1000 रुपये द्या, मला मिटवायचा विषय. मला वादिवाद घालायचा नाही कोणाशी.
हो दे, रुपये देत नाही.
मी मार खालाय, मला वादिवाद घालायचा नाही. मी लय मार खालाय, मला वादिवाद नाही घालायचा कोणाशी.
हो पाटील, काय केलं पाहिजे? हे म्हणतो 1,500 रुपये द्या.
बघू आता.
काय तो म्हणतो रुपया देत नाही.
बघू आता थोडी
काय केलं काय पाहिलं असेल?
करू करू आपण.
सरपंच, तुम्हाला काय किंमत आहे का नाही?
अरे थांब ना बाबा, शांत हो ना बाबा.
आहे की आम्ही आलो ना, आम्ही कशासाठी आलो एवढं?
आम्ही मतदान करतो, आम्ही बावट का? तुम्ही निर्णय घ्या, निर्णय घ्या.
अर्धा विंडोकच येतो.
सोन्याला आणलं, सोन्याला तू.
अरे,
निर्णय काय घेऊन डोकं लावून घेऊन निर्णय आणलंय वेळा.
हा, थांब, थांब बाबा.
सोपा नाही.
थांबा जरा, थांबा, आम्ही आलेलो आहे दोघं. सरपंच, काय असेल ते आपण मिटून घेऊ. 2 मिनिटं थांबा जरा, शांत घ्या तुम्ही जरा 2 मिनिटं. बघू द्या आम्हाला काय काय विषय आहे, आम्हाला विषय.
गणपती शेती तू जरा, गणपती झालं तर तीच जरा भांड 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 कटावले सरपंच, कटावले मी. मला राक्षण होईना, राक्षण होईना मला सरपंच.
थांबा.
तुझे पैसे द्या आणि मिटून टाका सरपंच.
किती? 1,500 रुपये तू झाले.
हा.
बरोबर?
हा.
काय केलं
माझे पैसे दिले नाही.
किती आणला तू?
ए, यार, थांब के. ए, यार, तू गप ना बाबा, दम काढ के.
थांब जरा, थांब जरा.
ए, यार, थांब ना.
ए, ए, थांबा एक जण पैसे पाठवले.
मी ए, पैसे दिले का त्याला तू?
मला पैसे दिले.
मी नाही द्यायला त्याला. मी काय देऊ?
मला पैसे
मी म्हातारे का पैसे पाठवले त्यांच्या.
किती पैसे पाठवले तू?
हा, सगळे पैसे पाठवले आहे तेवढं.
होय रे सोन्या.
हा, बोल ना.
आपण कोंबडी चोरतोय हे बरोबर करतोय का?
नाही, मला पण लय वाईट वाटतंय. कसं आहे आता.
पण आता काय करू माहिती का, पैसे देऊ आपण.
आणि त्यांना खरं खरं सांगू मोहन शेटने काय काय केलंय ते आपल्यावर.
हा.
हा.
मग ते वाईट मोहन शेटला ते पण हे आपलं थोडं हे करतात, त्यामुळं वाईट तसं हे होईल. म्हणजे आपलं पण सगळं होईल आणि कोणाचं आपण नुकसान बी नाही करू शकत.
हा, तेच ना. हा, मोहन शेटचे पण बागन त्यामुळं.
हा.
हा, चालतंय चालतंय. वळव गाडी वळ. हा, येतो ना वळ.
तात्या.
तात्या.
बोला.
अहो ते काय झालं ते मगाशी तुम्हाला म्हणलं पैसे ते खूप खोटं दिलं म्हणलं होतं आम्ही.
ते पैसे नाही दिले.
अरे असं काय लबाड बोलता तुम्ही?
अहो तुम्हाला माहिती का ते मोहन शेटने आम्हाला हाणलं तिथं, त्यामुळे आम्ही ना तुम्हाला
हा हा,
त्याचा
आमचं हे होतं
पैसे नव्हते दिले,
नव्हते दिले.
नव्हतं दिलं ते.
मग देऊन टाका कोंबडी, चला आमची.
हा ते देतो मी पैसे देतो आत्या.
नाही नाही, पैसे देतो की ऑनलाईन सोडतो.
कसं आहे आपण शेतकऱ्याची पोरे आहे, आपल्याला शिकवलं नाही कोणी असं की कोणाचं चोरलेलं.
द्या बाबा, खोटं बोलू नका.
हा तेच ना, तुम्ही पण मोहन शेटला सांगा पैसे पैसे नाही दिलं म्हणून.
हा दिले पैसे, नाही दिले.
फक्त त्यांना सांगा नाही दिलं.
हा त्यांना सांगा नाही दिलं असं करा फक्त.
हा, त्यांनी पैसे नव्हते दिले.
हा कोंबडी घेऊन गेली तशी माझ्याकडे असं सांगा त्याला.
हा हा,
तुम्हाला नंबरवर पैसे सोडतो मी तात्या.
बर बर, चालतंय चालतंय.
हा मोहन शेटला सांगू नका पैसे नाही दिलं म्हणून.
तुमच्या नंबरवर सोडायचं का मोहन शेठच्या नंबरवर?
मोहन शेटच्या नंबरवर सोडतो.
मोहन शेठच्या. हा.
हा चालतं.
कोणाच्या मोबाईल पाठव, माझ्या तर रुपया नाही आला कुठं.
बघा बरं मोबाईलला चेक करा बरं, आलं
ए, चेक कर, चेक कर मोबाईल.
बघा बरं मोबाईल चेक करा.
का ना? हा
थांबा रे जरा, चेक करू द्या मोबाईल.
ए थांब ना, चेक करते थांब.
सरपंच बघा तुम्ही जरा लक्ष देऊन.
दाखव रे इकडं.
आलेत आलेत आलेत.
काय नाव आहे? नाव काय? थांब थांब, काय नाव आहे? पैसे आले.
ए, माऊनी, तुला काय अक्कल पिक्कल आहे का नाही?
ए, घालत काय हाताचे? आले तू पैसे सोन्याचे.
हा, एवढ्या पोराला मारलं मग तुला कोण सांगितलं तुला मोबाईल
मला सांगितलं नाही ना पण.
मला बघ, मला मला बोलतो
द्यायला? हा, एवढी आमची पोरं मारल्यात.
सरपंच मला
थांबा थांबा थांबा, सरपंच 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 थांबा जरा.
अरे बस ना, ए बस ना इथं.
सरपंच तुम्ही या जरा, तुम्ही
सरपंच तुम्हाला वादिवाद करायचे काय करायचे, ईशा मिटवायचे काय करायचंय?
ए अरे बस खाली खाली बस, खाली बस, खाली बस.
पैसे पाटील तुम्हाला पैसे आलेले आहेत ना, मग तुम्ही सांगा पोरं कशाला एवढी मारली आमची?
अण्णाने
ए अरे थांब ना, ए, मिटवायचं मिटवायचं, ए मिटवायचं का?
हा मिटवायचे सरपंच.
मला मला लय हाणलं ते. बघ,
ए अरे ए बस खाली.
ए, थांबा जरा, 2 मिनिटं थांबा जरा. तुमचं पैसे आता मिटलेले आहेत, आता ओके झाले, काय विषय नाहीये
हा मिटलं सर. हा
मला मला हाणलं त्याचं.
बरं का. अरे हाणले जाऊ दे, जाऊ दे, मोठे हाणले आता आलेत ना सरपंच पाटील तर आहेत ना, आता विषय मिटलेला ना सगळा, मग
अरे राहू दे बाबा, त्या बस खाली मिटवायचे नाही इथं.
चालते पाटील, तुम्ही म्हणता म्हणून मी मिटतो पाटील.
शांत आहे. हा सोन्या बाबाचं काळजी, इथून पुढे काय भांडणं बिंडणं झालेलं नाही पाहिजे.
ए आदमी आणि कर, उठ उठ उठ.
एकदा तुमच्या हात मिळवा काळजी की मारा एकदा.
सोने भाऊ आपण परत भांडणं करायची नाही, जाऊ दे मुर्दे.
नाही
ते आपण काय चुकलं असेल मी म्हाताऱ्याच्या लय काम पडेल काढलं भाऊ.
तुम्हाला डायरेक्ट MPL मध्ये सांगणं काय असतं काय नसतं.
बरं चालते चालते चालते.
तुम्हाला माहिती आहे का MPL काय आहे?
काय
तुम्हाला ते पुढल्या पार्टमध्ये बघायला भेटतं. नमस्कार.
नमस्कार. Malran वेब सीरीजचा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
लाईक करा,
शेअर करा.
बेल आयकनचा घंटा दाबायला विसरू नका.
आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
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 ओके मंडळा.